मंडळी, सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत. शेतकऱ्यांनी लावलेली पिके वाचवण्यासाठी आणि पाणी नियोजन करण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड चालू आहे. बोर किंवा विहिरी यांच्या पाणी पातळीत कमी झाली की शेतामधील उभी पिके, भाजीपाला, ऊस यांचे नियोजन पूर्णपणे बिघडते. कधी कधी पिके जागेवर जळून जातात, त्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होते. मंडळी, त्यामुळे ही समस्या कायमची किंवा समूळ नष्ट करायची असेल तर यावरती कायमस्वरूपी उपाय करणं आवश्यक आहे. तर ही नेहमीची समस्या दूर करण्यासाठी आज मी असे पाच उपाय सांगणार आहे ज्यामध्ये तुमची अटलेली बोर किंवा विहीरच्या पाणी पातळीत लगेच वाढ होणार आहे. तर हे पाच उपाय कोणते आहेत हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, सुरुवातीला बघूयात की बोर किंवा विहिरीच्या पाणी पातळीत कमी का होती, त्याची नेमके काय कारणे आहेत. एक नंबरचा आहे तो म्हणजे कचरा किंवा गाळ. बोरवेलमध्ये कचरा, गाळ किंवा घाण ही जर साचल्यास पाण्याच्या प्रवाहाला अडथळा निर्माण होतो. त्यामधून त्यामुळे झऱ्यातून येणारे पाणी अडथळ्यामुळे पुढे प्रवाही होत नाही आणि त्याच्यामुळं आपल्या पाणी साठ्यामध्ये वाढ थांबते. त्याच्यामुळं त्याला योग्य वेळी साफ करणं खूप आवश्यक आहे. त्याच्यानंतर आहे पंपिंग सिस्टममध्ये बिघड. आपल्या पंपिंग सिस्टममध्ये बिघड झाल्यामुळे किंवा आपली मोटार जास्त करंट घेत असल्यास किंवा ती खराब असल्यास, खूप जुनी असल्यास आपल्याला योग्य प्रकारे उपसा करता येत नाही. त्यामुळे आपल्या मनामध्ये असा ग्रह तयार होतो की आपल्या पाणी पातळीमध्ये घट झाली आहे. मंडळी, त्याच्यानंतरचं आणखीन एक महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे बोरवेलची खोली. जशी जशी खोली वाढत जाते तसा तसा खडक कमी झिरपू लागतो आणि विवराची किंवा झऱ्याची संख्या कमी होते. त्यामुळे पाणी सापडण्याची किंवा पाणी पाझरण्याची शक्यता खूपच कमी होते. शिवाय बोर खूपच जास्त घेतल्यास आणि खाली भुसभुशीत जमीन असल्यास झऱ्यातून येणारे पाणी मातीमध्ये झिरपून जाते. त्यामुळे मुबलक प्रमाणात पाण्याचे प्रवाह असतानाही आपल्याला पाणी भेटत नाही. मंडळी, त्याच्यानंतरचं आणखीन एक कारण आहे ते म्हणजे पाण्याचा अतिवापर किंवा अतिउपसा. जर तुम्ही पाण्याचा अतिवापर म्हणजेच मोठ्या प्रमाणात उपसा करत असाल तर बोरमध्ये कसलेही पाणी साठत नाही. त्यामुळे अतिउपशाने आपले बोर कोरडे आणि ओले अशा अवस्थेतून जाते. त्यामुळे कोरडे आणि ओले अशी अवस्था झाल्यामुळे नवीन पाणी किंवा झऱ्यातून पाणी झिरपत नाही आणि ते हळूहळू कोरडे पडत जातात. त्याच्यामुळं तुमच्या बोरला कितीही पाणी असलं तरी त्याचा अतिवापर करणं हे टाळलं पाहिजे. मंडळी, त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे आपल्या भागातील भूजल पातळी कमी झाल्यास बोरवेलमधील पाणी पातळी कमी होते. त्यामुळे बोरवेलच्या भूजल पातळीत वाढ होण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. मंडळी, आता बघूयात या समस्यांवर उपाय काय आहेत. आपल्या बोरवेलचे किंवा विहिरीचे पाणी पातळी वाढ करण्यासाठी आपण काय केले पाहिजे की ज्याच्यामध्ये आपला पैसा पण कमी खर्च होईल आणि आपल्याला त्याच्यापासून फायदाही जास्त होईल. एक नंबरचा उपाय आहे ते म्हणजे बोरवेल साफ करणे. उच्च दाबाच्या पाण्याचे जेटिंग पंप वापरून आपण बोरमधील गाळ, लहान दगड किंवा जे झरे ज्याचे बंद झाले ते आपण प्रेशराईज करून ते बाहेर काढू शकतो. त्याच्यामुळं काय होतं की झरे मोकळे झाल्यामुळं पाणी पातळीत वाढ होण्याची मोठी शक्यता असते. त्याच्यानंतर तुमचा पंप किंवा मोटर ही आपण तपासली पाहिजे. ती योग्य चालते का, त्याचा आपण व्यवस्थित सर्व्हिसिंग केलंय का, हे बघणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर आहे बोरवेलची खोली वाढवणं. जर तुमच्या बोरवेलची खोली ही कमी असेल तर त्याला नियोजनानुसार खाली आणखी वाढवल्यास किंवा आडवे बोरिंग घेतल्यास तुमच्या विहिरीमध्ये किंवा बोरमध्ये पाण्याची पातळी वाढू शकते. आणि मंडळी, सगळ्यात शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे अतिउपसा टाळणं. शिवाय आपल्या बोर किंवा विहिरीचं रेन हार्वेस्टिंग करणं खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे भूजल पातळी वाढवण्यासाठी उपाययोजना करणे खूप महत्त्वाचं आहे. कारण आपल्या जमिनीत पाणीच नाही मुरले तर ना बोरला पाणी येणार किंवा आपल्या विहिरीला. त्यामुळे रेन वॉटर हार्वेस्टिंग करता आपण लक्ष दिलं पाहिजे. भूगर्भातील पाण्याच्या पातळीचे पुनर्भरण करण्यासाठी जलसंधारण तंत्राचा वापर करणं अत्यावश्यक आहे. आपल्या बंद पडलेल्या बोर किंवा झाकून टाकून बंद न करता त्यामध्ये पाणी मुरवण्यासाठी आजूबाजूला लहान चरी, खड्डे, दगड, वाळू, विटा टाकून आणि केसिंग पाईपला लहान लहान छिद्र करून त्यामध्ये पाणी मुरवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मंडळी, सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे, जर आपण निसर्गापासून फक्त घेतच राहिलो आणि निसर्गाला आपण माघारी काहीच दिले नाही तर आपल्या जमिनी ओसाड, शुष्क आणि निसरडा व्हायला वेळ लागणार नाही. कारण आपल्या पूर्वजांनी जास्त स्वार्थीपणा न ठेवता मोठी झाडे वाढवली, ती जोपासली, पाणी मुरवण्याचा प्रयत्न केला, म्हणून आपण आज निसर्गाचा आनंद घेतोय. तर मंडळी, ही माहिती आवडल्यास सगळ्यांपर्यंत शेअर करा.